हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे आणि आम्ही गावाकडून जम्मू काश्मीरला काय काय साहित्य आणलं आहे ते मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर बघूया काय काय साहित्य घेऊन आलो मी गावाकडून.
तर हा पनीर मसाला आहे आणि मी प्रत्येक वेळेसच ह्या सगळ्या गोष्टी गावाकडून घेऊन येतोय. आणि ह्याच्यामध्ये उडदाची डाळ वगैरे आहे आणि धने वगैरे पण आणल्यात, कधी कधी लागतात फोडणी वगैरे द्यायसाठी. त्याच्यानंतर हे शाबू वगैरे आहेत आणि ह्याच्यामध्ये ना हा केसरी रवा आहे. केसरी रवा मुलं खातात आवडीनं. बाकी ह्याच्यामध्ये तळायच्या वगैरे गोष्टी आहेत. चहा पावडर मुलांच्या खाऊसाठी, केळाचे वेफर्स वगैरे आहेत आणि हे काजू आणले आहेत. त्याच्यानंतर वेलची आहे. भांडी घासायचं कुठनं आलं होते. आणि याच्यामध्ये मी कढीपत्ता घेऊन आले गावाकडून. कढीपत्ता सुकवून आणलाय कारण इथं जास्त कढीपत्ता मिळत नाही, त्यामुळं तर बघूया किती दिवस चालतोय. पण जो ताजा ताजा कढीपत्ता असतो ना त्याचा वास एकदम छान येतो. ह्याचा एवढा नाही, पण चला पाकच नाही त्यापेक्षा तरी ठीक आहे यूज करायला. आणि ह्याच्यामध्ये तांदूळ आहेत राशनचे, इडली वगैरे बनवण्यासाठी, कारण माझ्या मम्मीच्या तिकडे राशनचे तांदूळ वगैरे भेटतात, तर थोडेफार घेऊन आले मी. आणि ही गुळाची ढेप आहे छोटी छोटी. ह्याच्यामध्ये रवा आहे, कारण आपलं दिवाळीचा बाजार जास्त आणला होता सासूबाईंनी, त्यातला थोडा रवा शिल्लक होता, तर त्या म्हटल्या आम्ही काय एवढा खात नाही, घेऊन जा, तर थोडाफार मी रवा घेऊन आलोय. आणि ह्याच्यामध्ये ना मसाले वगैरे आहेत सगळे, अक्का मसूर मसाला आहे, परत बिर्याणी मसाला, सगळे मसाले आहेत याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पापड वगैरे आणले आहेत, पण सगळ्यांना चुराच होऊन गेलाय. आणि हे छोले आहेत, हे तमालपत्रे आहेत. आणि जास्त करून मी मसाला गावाकडूनच आणतो. इथं ना हे असला काही मसाला मिळत नाही, जरी मिळत असला तर मला ह्याची नावं माहीत नाहीत, त्यामुळे मी गावाकडून आणतो. मला हे आरामात 2-3 महिने मसाले पॅकेट जातात. आणि ही एक गुळाची ढेप आहे छोटीशी. आणि त्याच्यानंतर ही मटकी आहे, कारण मटकीची मोडे वगैरे आणून आमटी वगैरे बनवायला छान आहे.
मम्मा, आतमध्ये घेऊ का?
आणि ही मेहंदी वगैरे आहे. त्यानंतर हा पनीर मसाला.
आणि हा अख्खा मसूर आहे, कारण भाजीला इथं ना जास्त काही मिळत नाही, त्यामुळे सगळ्या डाळी मी घेऊन येतोय. अख्खा मसुरा, छोले वगैरे, परत चवाळ्याची डाळ वगैरे. कारण कसं म्हणजे वाळले जर काही डाळ वगैरे असली ना, आपण पटदिशीन भाज्या वगैरे बनवू शकतो.
मम्मा, घेऊ का?
थांब जरा. आणि हा पण चकली मसाला आहे, कारण मी गावाकडून येताना भाजकी डाळ वगैरे असते ना सगळी, त्याचं चकलीचं पीठ वगैरे घेऊन आलोय. तर हा चकली मसाला आहे, मी चकल्या वगैरे बनवणार आहे परत. त्याच्यानंतर हा केसरी रवा आणखी एक पॅकेट आहे. आणि हा अख्खा मसूर मसाला आहे. त्याच्यानंतर हा मिसळ मसाला पण आणलाय. आणि हे एक चकलीचंच पॅकेट आहे मसाला. आणि ही फुलं वगैरे आहेत, बदाम फुल आपल्याला भात वगैरे बनवण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ आणलंय थोडंफार. आणि हे तांदूळ आहे, हे कोलम तांदूळ आहे, ह्याचा फोडणीचा भात वगैरे खूप छान बनतो, मसाले भात. त्यासाठी मी 2 किलो घेऊन आले. इथं पण तांदूळ भेटतात, पण जी हे हा तांदूळ आहे ना, हा असा काही मिळत नाही, त्यामुळे आम्ही थोडं थोडं घेऊन आलोय. बाकी याच्यामध्ये हे चवाळे आहेत आणि ह्याच्यामध्ये ह्या शेंगा आहेत, उकडल्या होत्या आणि वाळवून ठेवल्या होत्या, ह्या माझ्या मम्मीकडून आल्यात. तर ह्या शेंगा वगैरे आहेत. ह्याच्यामध्ये शेवाळ्या आहेत. शेवाळ्या थोड्याच आणल्या, कारण मुलं वगैरे जास्त खात नाहीत, कधी खीर वगैरे बनवली त्यासाठी. आणि ही मुगाची डाळ पण आणली. आणि दिवाळीचा भडंग वगैरे पण दिलाय सासूबाईंनी, तर हा आहे तो भडंग. थांबवा जरा. आणि त्याच्यानंतर ही एक चायपत्ती वगैरे आहे. आणि हा बिर्याणी मसाला, त्याच्यानंतर हा पावभाजी मसाला आहे. आणि हा छोले मसाला वगैरे. आणि मसाले तुम्ही बघितला आजचीला, मी सगळे मसाले गावाकडून आणलेत. आणि हे ना चकलीचं पीठ आहे, हे वालं चकलीचं पीठ. 3 प्रकारचे पीठ आहेत, त्यामुळे कन्फ्युजन आहे. ह्याच्यामध्ये हे आपलं डाळीचं पीठ आहे, जसं आपल्याला भजी वगैरे करायचे असतील किंवा झुणक्याची पोळी, त्यासाठी हे पीठ आणले मी. हिची भाजी पण पाहिजे, फौजी पण खातात कधी कधी. पनीरची भाजी. त्याच्यानंतर हे आपलं लाल तिखट. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लाल तिखट, कारण ह्या बाकी सगळ्या वस्तू मिळतील पण हे लाल तिखट कुठंच मिळणार नाही. आणि हे खोबरं आहे, सुक्कं खोबरं, कारण आपल्या घरातच नारळाची झाड आहेत, तर आम्ही प्रत्येक वेळेस खोबरं वगैरे घेऊन येतोय. आणि ह्याच्यामध्ये ना बेसनचे लाडू बनवण्यासाठी पीठ आहे. ही बेसनची डाळ सासूबाईंनी भाजून गिरणीतून दळून आणली होती, तर मी पण थोडंफार पीठ आणले. कधी मला म्हणजे टाइम भेटला तर मी बेसनचे लाडू बनवीन. हां, आणि ह्याच्यामध्ये ना थोडाफार ह्याचं हे आहे, म्हणजे आपण नारळ काय आणि ह्याच्यामध्ये दिवाळीचं सारण असतं ना, खोबऱ्याचं वगैरे सारण बनवलेलं, ते शिल्लक राहिलं. तर सासूबाई म्हणल्या मला तर आता कानोलं वगैरे बनवायला होणार नाही, त्यामुळे तू घेऊन जा. तर मी आता इथं मुलांना वगैरे बनवू शकतोय, कारण मुलांना कसं खाया प्यायला काही ना काहीतरी वेगवेगळं लागते. तर सारण आणले मी आणि थोडासा मैदा पण होता, तर हे सगळं घेऊन आले. कधी तर मी ह्याच्या करंज्या पण बनवणार आहे. आणि बाकी आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे आणि नारळ आणि ज्वारीचं पीठ आहे. तर ही एवढी सगळी माझी गावाकडली शॉप म्हणजे खरेदी म्हणा किंवा गावाकडनं सामान एवढं सगळं मी घेऊन आले. तर तुम्हाला बघायला मिळालं असेल मी गावाकडून काय काय गोष्टी आणल्यात. आणि चला आता मला ना हे सगळं सामान आणलंय, पण आता हे सगळं व्यवस्थित ठेवायला पाहिजे, कारण एवढ्या सगळ्या गोष्टी आपण एवढ्या लांबून आणल्या तर ते ठेवणं पण गरजेचं आहे व्यवस्थित. तर आता हे सगळं मी डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवतो. तर माझं हे गावाकडनं आणलेलं सामान वगैरे कसं वाटलं तुम्हाला, आणि जेवढा व्हिडिओ बनवायला जमेल तेवढा मी बनवलाय, कारण आजकाल माझं एवढं बिझी रुटीन आहे, जास्त काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.